विधानसभा निवडणुकीसाठी संपूर्ण पुणे जिल्ह्यात एकमेव ओबीसी उमेदवार मी असल्याने पवार साहेबांकडून मला उमेदवारीच्या रूपाने न्याय मिळेल. प्रामाणिकपणे केलेले काम जनतेसमोर आहे. शिवरायांच्या विचाराचा सच्चा पाईक असल्याने सर्वधर्मीय मतदार मला आमदार म्हणून निवडतील असा विश्वास महाविकास आघाडीकडून हडपसर मतदारसंघात विधानसभा निवडणूक लढवण्याची जोरदार तयारी करत असलेले माजी नगरसेवक योगेश बापू ससाणे यांनी हडपसर येथे बोलताना व्यक्त केला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर योगेश बापू ससाणे यांनी उमेदवारीबाबत आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी ते बोलत होते. बाबर, टिळेकर, तुपे यांच्या विधानसभा निवडणुकीत मी त्यांच्या विजयासाठी चांगले योगदान दिले असून त्यांचे सहकार्य मला निवडणूक लढवताना मिळेल. मी पवार साहेब आणि वरिष्ठ नेत्यांकडे शिष्टमंडळ नेऊन हडपसर मतदारसंघात रखडलेले नागरी प्रश्न सोडवण्यासाठी विधानसभेची उमेदवारी मागणार आहे. माझ्या कुटुंबाची पन्नास वर्षाची लोकसेवेची आणि नगरसेवक म्हणून मी केलेले काम, संघर्ष याची पावती मला जनतेच्या मताच्या रूपाने मिळेल असेही यावेळी योगेश बापू यांनी स्पष्ट केले. एकंदरीत हडपसर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून माजी आमदार महादेव बाबर आणि माजी महापौर प्रशांत जगताप यांच्याबरोबर नव्या दमाचा लोकप्रिय जनसेवक योगेश बापू ससाणे यांच्या रूपाने उतरल्याने आता उमेदवारी मिळवण्यासाठी भविष्यात तीव्र चुरस निर्माण होणार असे चित्र निर्माण झाले आहे. पाहूया योगेश बापू ससाणे यांनी पत्रकार परिषदेत मांडलेली भूमिका.
नमस्कार, मी योगेश दत्तात्रय ससाणे. आपणा सर्वांना नमस्कार. नजीकच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत, तर त्या संदर्भामध्ये हडपसर विधानसभा मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाकडनं <clears throat> मी विधानसभेसाठी इच्छुक आहे. दोन गोष्टी आहेत, प्रत्येक पक्षामध्ये तुल्यबळ उमेदवार असतात. प्रशांत जगताप शहराचे अध्यक्ष आहेत, तेही इच्छुक आहेत. उद्या बंडूदादा गायकवाड असू शकतात, उद्या निलेशजी मगर असू शकतात, मी आहे, अन्य कोणी नवीन उमेदवार पक्षातनं उमेदवारी मागेल, ज्याला त्याला स्वतःला उमेदवारी मागण्याचा हक्क आहे. परंतु हडपसरची जडणघडण जर पाहिली तर त्याच्यामध्ये नक्कीच मला विश्वास आहे की ज्यावेळेस समोरनं एका विशिष्ट उमेदवार जर असतील तर नक्कीच त्या संदर्भामध्ये उमेदवारी मिळू शकते. आणि हडपसरला हडपसरचा एक इतिहास आहे की हडपसरचा आमदार रिपीट होत नाही, सलग रिपीट होत नाही. त्यामुळं शंभर टक्के आम्हाला विजयाची तर खात्री आहेच आहे, परंतु उमेदवारी मिळण्यासंदर्भामध्ये सुद्धा जे काही काही गोष्टी आहेत प्लसच्या, त्या नक्कीच या काळामध्ये घडलेल्या आहेत. त्यामुळे उमेदवारी निश्चितपणे मिळवताना फारसा जड जाणार नाही, परंतु मी ठाम सांगू शकत नाही. शेवटी महाविकास आघाडी तीन पक्षांचं मिळून आहे, त्यामुळे कोणत्या पक्षाला हा मतदारसंघ जाईल इथपासून सुरुवात होणार आहे. परंतु ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही उमे ही जागा सोडली जाईल त्यावेळी मात्र नक्कीच उमेदवारीचं पारडं माझं हडपसरचा उमेदवार म्हणून जड राहील, यामध्ये काही शंका नाही. असू शकतं. शेवटी असं आहे ना की गेल्या वेळेससुद्धा टिळेकर विरुद्ध तुपे अशी लढत झाली होती. पूर्वीच्या काळामध्ये शिवरकर विरुद्ध विठ्ठलरावजी तुपे अशा लढत असायच्या. त्यामुळं जातीय समीकरणामध्ये बाकी कोणत्याही पक्षाकडं ओबीसी उमेदवार फारसा दिसून येत नाही आहे. आणि आमच्या मी ज्या पक्षामध्ये आहे त्या पक्षामध्ये मी एकमेव त्या कॅटेगरीमधनं आहे, त्यामुळं साहजिक आहे जर समोरनं मराठा उमेदवार आला तर नक्कीच पक्ष ओबीसी उमेदवार टाकू शकतो. याचं उत्तर जनता नजीकच्या काळामध्ये देईल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा लोकांनी दाखवून दिलेलं आहे की कोण कुठं कमी पडल्यामुळं मताधिक्य मिळालं. दोन हजार एकोणीसचा जर आपण मतमोजणी आणि मतांचा निकाल जर पाहिला विधानसभेचा सुद्धा आणि लोकसभेचा सुद्धा, तर लोकसभेला अमोल कोल्हेजी तेव्हा साडेपाच हजार रुपये मतांनी मायनस होते. त्यानंतर चेतन तुपे सत्तावीसशेच्या फरकानं निवडून आलेत. तोच आता फरक यावेळी कोल्हे साहेब साडे तेरा हजारपेक्षा जास्त मतांनी मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्यामुळं जनतेने एकूणच महायुतीला नाकारलेलं आहे. त्याला राज्य पातळीवरची मग गोष्टी असतील रा आणि देश पातळीवरच्या सुद्धा गोष्टी असतील, परंतु आमदार म्हणून कमी पडले किंवा काय ह्याचं उत्तर नक्कीच जनता देईल. मी आता त्याच्यावरती भाष्य करणं संयुक्तिक होणार नाही लगेच, परंतु नागरिकांच्याकडनं जो आवाज येतो आमच्यासारख्याकडं किंवा आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांचा जो आवाज आहे की सर्वसामान्य घरातला मुलगा आता आमदार व्हायला पाहिजे, त्यामुळं आमदार चेतन तुपे कमी पडले किंवा काय हे लवकरच जनता सांगेल. उड्डाणपुलाचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर कात्रज कोंढवा रस्त्याला जो विलंब होत आहे, गेली दहा पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ आपण पाहतोय की कात्रज कोंढवा रस्त्याचं काम रखडलेलं आहे. वाहतूक कोंडी संदर्भामध्ये पुणे सोलापूर रोडची बी आर टी काढायला दोन हजार एकोणीस साली मी स्वतः स्वखर्चाने ती काढली. अगदीच हडपसर गावातलं गाडीतळावरचं जर फुटपाथ आणि हे जर पाहिलं तर ते सुद्धा मी माझ्या स्वखर्चानं अमरावती ज्वेलर्सच्या समोरचा काढला, कारण ते वाहतुकीचा अडथळा होता. ते काढून घेण्याची धमक कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा नगरसेवकामध्ये किंवा आमदारामध्ये नव्हती आणि नाही. ते मी स्वखर्चाने काढल्यानंतर माझ्यावरती गुन्हे दाखल करा असं आतनं बाहेरनं जवळचे बाहेरचे आतले सगळेजण प्रेशर करत होते, परंतु नागरिकांची त्यातनं सुटका झाली.
हे नक्की. त्यामुळं तो विषय असेल किंवा कचरा प्रकल्पाचा विषय असेल, मी दोन हजार सतरापासनं महापालिकेत आहे. पहिल्या दिवसापासून हडपसरच्या रामटेकडीच्या कचरा प्रकल्पांच्या संदर्भामध्ये मी आंदोलनं केली. एका ठरावाला तर एका प्र प्रस्तावाला तर एक विरुद्ध बहात्तर मतदान झालं होतं. त्यावेळेस ते आत्ताचे आमदार आहेत ते सभागृहात होते, त्या बाकीचे नगरसेवक होते, मग त्यांनी हात नाही वर केला. मग हडपसरसाठी जर शंभर टक्के ताकदीनं चुकीच्या गोष्टींसाठी लढणारा जर कोण असेल तर तो मी आहे, हे लोकांनी पाहिलं आहे आणि यापुढेही राहील, त्याबद्दल काय शंका नाही.
जन.
माझं ऑफिस जे आहे ते ससाणे नगरला मेन रोडवरती आहे. मी उद्या आमदार झाल्यानंतर मला म्हणावं लागणार नाही माझ्या घरी या, बंगल्यावर या वगैरे वगैरे. माझं मंदिराच्या जवळ ऑफिस आहे, जे माझ्या वडिलांचं गेली तीस चाळीस वर्षापासूनचं आहे. आणि टू व्हीलरवरती भोंग्यावरती लोकांनी मला कोरोना काळामध्ये अनाऊन्समेंट करताना पाहिलं आहे. कोरोनामध्ये मी घरात बसलो नाही किंवा दवाखान्यात जाऊन बसलो नाही किंवा स्वतःला क्वारंटाईन करून घेतलं नाही. लोकांनी पाहिलं आहे की गल्लीबोळामध्ये त्यांच्या प्रश्नांसाठी फिरणारा एकमेव नगरसेवक त्यांनी पुणे शहरामध्ये पाहिलेला आहे. पुणे शहरामध्ये एकशे बासष्ट नगरसेवक आहेत, त्यामध्ये एकही माझं मी सोडलं तर दुसरा कोणता असा नगरसेवक नाही की त्याच्या ॲक्टिवाला भोंगा लावला आणि हातामध्ये माईक आहे आणि तो लोकांना जनजागृती करतो किंवा सांगतो. अगदी पाणी येणार नाही हे सुद्धा सांगतो, टँकर आल्यानंतर गाड्या बाजूला घ्या हेही सांगतो. त्यामुळं जनसामान्यांना जवळचा उमेदवार, आपल्यातला उमेदवार, आपल्यातलाच एक जण की जो दोन चाकीवरती टू व्हीलरवरती फिरतो असा आमदार पाहायला नक्कीच आवडेल. त्याला जायला पाहिजे, जावंच लागणार आहे. कारण असं आहे की ज्या गोष्टी राज्य शासनाकडनं होणं अपेक्षित आहे, जसं की मुंडव्याचा पॅरलल पूल आला, परंतु त्या ठिकाणी आपल्याला एक अंडरपासची गरज आहे मेन चौकामध्ये. त्यानंतर मांजरीचं पुलाचं काम संथगतीने चाललं आहे नदीचं. त्यानंतर ससन मेन सोलापूर रोडवरती दोन ते तीन ठिकाणी, म्हणजे अगदी क्रोमचा चौक असेल, त्यानंतर मांजरीचा फाटा असेल महादेवनगरचा, त्याच्यानंतर शेवाळवाडी फाटा असेल, या ठिकाणी जस्ट अंडरपास जरी केले तरीसुद्धा सोलापूर रोडचं ट्रॅफिक हे फास्ट मुव्हिंग होईल. त्यानंतर कात्रजच्या पट्ट्यामध्ये जर पाहिलं आपण तर ज्योती हॉटेलचा चौक आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक छोटासा अंडरपास केला तरी तिथली गर्दी कमी होईल. असे निर्णय घ्यायला धाडसी माणूस हवा आहे आणि त्यासाठी विधानसभेमध्ये जाऊन आवाज उठवावा लागेल. नाही करणार हे नक्की. पक्ष जो उमेदवाराला उमेदवारी देईल त्याला निवडून नक्कीच आणेल, त्यामध्ये काही शंका नाही.
नाही, असं काही नाही, प्रत्येकजण जोर लावणार आहे. मग काँग्रेसने जोर लावलाय, शिवसेना म्हणते आम्हालाच हवं आहे, आम्ही म्हणतोय आम्हालाच हवं. इथला स्टँडिंग आमदार राष्ट्रवादीचा आहे, त्यामुळं आम्हाला ठाम विश्वास आहे की ही जागा आम्हाला सुटणार आहे. प्रत्येकाला अधिकार आहे, आम्ही कोणाचाही अनादर करत नाही आहे. परंतु ह्या निमित्ताने मी एक तर म्हणू शकतो की कोंढेवाल्यांना मी दोनदा मदत केली आहे. मग बाबासाहेब असू देत नाही तर योगेश टिळेकर असू देत, त्यावेळेस मी त्या पक्षात होतो, त्यांना मदत केली. तुपेंना निवडून आणण्यामध्ये सुद्धा खारीचा वाटा आहे. मी सगळ्यांना म्हणेल ना, अरे बाबांनो, तुम्हाला आम्ही आमदार करताना आम्ही का खारीचा वाटा, सिंहाचा वाटा काहीतरी उचललेला आहे. मी असेल, माझे वडील दिवंगत सरपंच दत्तोबा ससाणे असतील, त्याची परतफेड करा आणि आता मला मदत करा, काहीच अडचण नाही राहील. मी माझ्या उमेदवारीसाठी शहराध्यक्षांशी पण बोललो आहे, ते स्वतःच त्याच्यामध्ये इच्छुक आहेत. परंतु जयंतराव पाटलांशी सुद्धा माझं चांगले संबंध आहेत, सुप्रियाताईंशी चांगले संबंध आहेत, पवार साहेबांकडे सुद्धा माझं, मी आणि माझ्यासह माझं एक शिष्टमंडळ जाणार आहे की जे मगाशी तुम्ही प्रश्न विचारला की बाबा माळी मराठा असं राजकारण हडपसरमध्ये चालतं, तर बाबा पुणे शहरामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस आमदार आहेत, तर एकवीस आमदारामध्ये एक तिकीट तर कमीत कमी ह्याला ओबीसीला द्यायला काहीच हरकत नाही.
ओबीसी.
जर आम्ही म्हणतो की ओबीसी किंवा माळी समाजाचं मतदान जास्त आहे, जर आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर सहा मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये विधानसभेचे, मग त्याच्यामध्ये एक तरी किमान द्यायला हवा. ज्यावेळेस कोल्हे साहेबांना तिकीट दिलं होतं त्यावेळी सगळीकडं आरडाओरडा चालू होता की नाही ते माळी समाजाचं एक गठ्ठा चार साडेचार लाख मतदान आहे, ते गृहीत धरून पवार साहेबांनी कोल्हे साहेबांना तिकीट दिलं. मग त्यातलं हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये सव्वा लाखापेक्षा जास्त जे मतदान आहे ते माळी समाजाचं आहे. मग ते सुद्धा जर विचार केला तर पुणे जिल्ह्याचा विचार केला तरी हडपसरला एकमेव मी असा असेल की तो त्या समाजाच्या कॅटेगरीतनं प्रतिनिधित्व करतोय किंवा इच्छुक आहे. बाकी मला असं दिसत नाही जिल्ह्यामध्ये की ओबीसी समाजातनं कोणी कार्यकर्ता ताकदीचा आहे आणि तो तिकीट मागतोय. मग जर एकमेव हडपसर असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब नक्कीच विचार करतील की एकवीस आमदारांमध्ये एक आमदार तिकीट पक्षाचं नक्कीच ओबीसी समाजाला देऊन ते सामाजिक समतोल साधण्याचा नक्कीच प्रयत्न करतील, ह्याबद्दल मला काही शंका नाही.